हॅलो फ्रेंड्स, pallavijadhav या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आज आपण काही नवीन गोष्टी शिकूया. चला तर तुम्हाला खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत पहा. तर त्याचबरोबर आपण तुम्हा सगळ्यांचं पहिले सगळ्यांचं मी तर तुमचं मनपूर्वक नाही का कौतुक करत आहे कशाबद्दल, कारण की तुम्ही सगळेजण इथे प्रेझेंट आहात माझ्या लाईव्हला, तर मला खूप अभिनंदन वाटत आहे आणि खूप म्हणजे सॉरी तर मला खूप आनंद वाटत आहे की तुम्ही सगळे माझ्या लाईव्हला जॉईन झालात. खूप छान. तर आता आपण काय करूया, तर घेण्याचा प्रयत्न करूया की आता तुम्हाला जसं पाहिजे तसं तर एकदम परफेक्ट नाही आहे, कारण की मी हळूहळू ग्रो अप करत आहे आणि जसं माझ्या पद्धतीने वाटेल मी त्या प्रकारे तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न करत आहे, जसं होईल तसं. तर तुम्ही जॉईन झालात, खूप छान, खूप छान आणि खूप छान. चला तर आपण आपलं स्टार्ट करूया. तर कोणीतरी एक विद्यार्थी जॉईन झालं असं मला वाटत आहे. चला तर एकही विद्यार्थी सफिशियंट आहे. चला तर वेळ नाही वायाला घालवायचा अजिबात आणि चालू करूयात. तर प्रश्न काय पहा, इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड रिकामी जागा या नावाने ओळखला जातो. म्हणजे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा कालखंड कोणत्या नावाने ओळखला जातो हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहा, मावळ युग ओळखला जातो, जहाल युग ओळखला जातो का क्रांतिकारी युग ओळखला जातो का गांधी युग ओळखला जातो? तर पहा, एकदम सोपा आणि सोपा ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. ते काय आहे तर गांधी युग हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्हाला रिपीट करून मी सांगत असते कधी पण, कारण का कारण की तुम्हाला हा प्रश्न चुकूनही विसरू नये या गोष्टीसाठी मी हे सगळ्या गोष्टी भान ठेवून तुम्हाला एक प्रश्न रिपीट रिपीट सांगत असते. प्रश्न आहे की इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड गांधीयुग या नावाने ओळखला जातो. कोणत्या नावाने ओळखला जातो तर गांधीयुग या नावाने ओळखला जातो. चला तर आता पुढचा प्रश्न आपण पाहूया. पुढचा प्रश्न आहे, गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात रिकामी जागा या देशातून केली. तर गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली असा हा प्रश्न आहे. तर प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट्स करून सांगा ज्यांना कोणाला येत असेल. तर पहा, भारत, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका, म्यानमार. सगळ्यांनी मला ह्या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे की गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात रिकामी जागा या देशातून केली. कुठल्या देशामध्ये केली तर सांगायचं आहे कमेंट करून, भारतामध्ये, इंग्लंडमध्ये, दक्षिण आफ्रिकेत का म्यानमारमध्ये गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात कुठून केली हे तुम्ही सगळ्यांनी मला सांगायचं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ॲन्सर कमेंट करू शकता. वा, खूप छान. तर एका विद्यार्थ्याने कमेंटसुद्धा केले आणि मी सुद्धा तुमचं फायनल आन्सर सांगणार आहे. तर तुमचं उत्तर आहे काय, तर दक्षिण आफ्रिका हे तुमचं उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आपण घेऊया. एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांच्या एकोणीस काय झाले पहा, नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर दक्षिण आफ्रिका आहे. दक्षिण आफ्रिका हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर पहा, एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीचे सूत्रे रिकामी जागा यांच्याकडे आली. या प्रश्नाचं सुद्धा उत्तर तुम्हाला सांगायचं आहे की एकोणीसशे वीस मध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीचे सूत्रे कोणाच्या हातामध्ये आली? दादाभाई नौरोजी, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी की पंडित जवाहरलाल नेहरू? ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. आणि खूप सारे विद्यार्थी खूप छान कमेंट सुद्धा करत आहेत आणि खूप सारे विद्यार्थ्यांचं उत्तर चुकलेलं आहे आणि खूप सारे विद्यार्थी एकदम करेक्ट सुद्धा उत्तर देत आहेत. तर चला तर आपण चेकअप करूया की कोणाचं उत्तर एकदम करेक्ट आहे. तर पहा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन नंबर तीन हे उत्तर कमेंटमध्ये केले तर त्यांच्या सर्वांचं उत्तर एकदम बरोबर आहे. चला तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न आहे की एकोणीसशे पंधरा मध्ये दक्षिण आफ्रिकेतून एकोणीसशे पंधरा मध्ये दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतलेल्या गांधीजींना रिकामी जागा यांनी देशदौरा करण्याचा सल्ला दिला. तर एकोणीसशे पंधरा मध्ये दक्षिण आफ्रिकेतून गांधीजी परतले होते आणि तेव्हा आणि तेव्हा आणि तेव्हा तेव्हा गांधीजींना देशदौरा करण्याचा सल्ला कोणी दिला होता? नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी दिला होता, लोकमान्य टिळकांनी दिला होता, लोकबाई दादाभाई नौरोजी यांनी दिला होता की सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी दिला होता? तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून मला सांगायचं आहे की एकोणीसशे पंधरामध्ये दक्षिण आफ्रिकेतून गांधीजी आले होते तेव्हा त्यांना देशदौरा करण्याचा सल्ला कोणी दिला होता? खूप सारे विद्यार्थ्यांनी एकदम करेक्ट सुद्धा आन्सर कमेंट केलाय, खूप छान. हा, मी मराठीमध्ये शिकवत असते. तर पहा, याचं जे उत्तर आहे ते आहे नामदार गोपाळकृष्ण गोखले. खूप छान. नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी गांधीजींना देशदौरा करण्याचा सल्ला दिला होता. आणि पुढचा प्रश्न पाहूया चला. तर प्रश्न आहे, गांधीजींनी राष्ट्रसेवेत व्रत स्वीकारल्यानंतर कुठे राहू लागले? म्हणजे गांधीजी कुठे राहू लागले आपल्याला विचारलेलं आहे. अहमदाबाद, साबरमती, पुणे आगाखान पॅलेस, मुंबई मणिभवन, वर्धा सेवाग्राम आश्रम. सांगा बघू, गांधीजी कुठे राहू लागले सांगा बघू. राष्ट्रसेवेचे व्रत स्वीकारल्यानंतर गांधीजी कुठे राहू लागले सांगा बघू. पटकन सगळ्यांनी कमेंट करा बरं, पाहूया आपण कुणाचा आन्सर एकदम करेक्ट येणार आहे.
सांगा बघू, सगळ्यांनी पटकन कमेंट करून सांगा. हां, खूप छान. बरेच विद्यार्थी एकदम करेक्ट आन्सर कमेंट आहेत आणि खूप सारे विद्यार्थ्यांचे उत्तर एकदम करेक्ट आणि करेक्ट येत आहेत. खूप छान, खूप छान. तर पहा, याचं जे तुमचं उत्तर आहे ते आहे अहमदाबाद साबरमती इथे गांधीजी काय करत होते? व्रत स्वीकारल्यानंतर राहू लागले. कुठे राहू लागले? तर अहमदाबाद अहमदाबाद साबरमती इथे राहू लागले. खूप छान. आता पुढचा प्रश्न आहे आपल्याकडं की महात्मा गांधीजींच्या सत्याग्रह मार्गाचा प्रभाव भारताबाहेरील कोणत्या नेत्यांवर पडला होता? की आता महात्मा गांधीजींच्या सत्याग्रह मार्गाचा प्रभाव भारताबाहेरील कोणत्या नेत्यांवर पडला होता? नेल्सन मंडेला व ॲनी बेझंट, की मार्टिन ल्युथर किंवा व नेल्सन मंडेला, की मार्टिन ल्युथर किंग किंग व ॲनल ह्यूम, की नेल्सन मंडेला व सर विल्यम वेड वेडबर्न यांच्यापैकी कुणावर पडला होता? पटकन सांगायचं आहे की महात्मा गांधीजींच्या सत्याग्रह सत्याग्रह मार्गाचा भारताबाहेरील कोणत्या नेत्यांवर पडला होता याचा प्रभाव तुम्हाला सांगायचा आहे. तर याचं जे उत्तर आहे ते बरेच विद्यार्थी बरोबर कमेंट करत आहेत. याचं उत्तर काय आहे? तर मार्ट मर्टे मार्टिन ल्युथर किंवा व नेल्सन मंडेला या किंग पाहिजे होते तर सॉरी किंग व नेल्सन मंडेला ह्या दोघांवरती पडलेला होता. हां, ठीक आहे. हां, तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सर्वांनी एकदम करेक्ट उत्तर कमेंट केलात, खूप छान. तर पहा, पुढचा प्रश्न आहे, चंपारण्य जिल्ह्यातील चंपारण्य जिल्ह्यातील सत्याग्रह करून गांधीजींनी कोणत्या कोणाला न्याय मिळवून दिला? कोणाला न्याय मिळवून दिला? तर प्रश्न आहे की चंपारण्य जिल्ह्यातील सत्याग्रह करून गांधीजींनी कुणाला न्याय मिळवून दिला? सांगा बघू, कुणाला न्याय मिळवून दिला गांधीजींनी? चंपारण्य इथे सत्याग्रह करून गांधीजींनी कुणाला न्याय मिळवून दिला? खूप विद्यार्थी येतात, खूप विद्यार्थी जातात, असं काही नाही आहे की विद्यार्थ्यांनी प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या मनाने तुम्हाला जसं वाटतंय तसं कमेंट करा. मी कुणालाही कुठल्याही गोष्टीला फोर्स करणार नाही. ज्याला आवडतं त्यांनी बघा, ज्यांना नाही आवडत त्यांनी जाऊ शकता, नो प्रॉब्लेम. मी कुणाला जबरदस्ती करणार नाही आहे. ठीक आहे. हां, तर सांगा बघू, ह्याचा आन्सर काय आहे सांगा बघू. हं. तर तुम्हाला सांगायचं आहे काय की तुम्हाला सांगायचं आहे चंपारण्य जिल्ह्यातील सत्याग्रह करून गांधीजी कोणत्या न्याय कोणाला न्याय मिळवून दिला? तर सांगायचं आहे गांधीजींनी कोणाला न्याय मिळवून दिला बा? सांगा बघू, याचं उत्तर काय असणार आहे?
गुजरातमधील शेतकऱ्यांना, गिरणी कामगारांना की नीळ पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना की कामगार वर्ग व सामान्य जनतेला? कुणाला सांगा बघू. हा, बरेच विद्यार्थी बरोबर सुद्धा आन्सर कमेंट करत आहेत की नीळ पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना हे याचं उत्तर आहे. काय उत्तर आहे? नीळ पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना गांधीजींनी न्याय मिळवून दिला, हे तुमचं याचं उत्तर असणार आहे. पहा पुढचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरा मध्ये कोणत्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली? कोणतीची चळ साराबंदीची चळवळ सुरू केली? म्हणजे शेतकऱ्यांनी अठरा एकोणीसशे अठरा मध्ये कोणत्या जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली? गोरखपूर, खेडा, सोलापूर, अमरावती. सांगा बघू. हा, म्हणजे मुली सुद्धा आहेत टॉपमध्ये, मुली सुद्धा आहेत ज्या उत्तर कमेंट करत आहेत. हा, क्या बात आहे, गर्ल्स बॉईज पण आहेत. हा, बॉईज जास्त करून आन्सर कमेंट्स करत आहेत. तर मी तुमच्या उत्तराचं वेट करत आहे. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की मी मी सुद्धा फायनल आन्सर तुमचं डिक्लेअर करणार आहे. पहा तर काय, खेडा हे तुमचं याचं करेक्ट उत्तर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी खेडा उत्तर कमेंट केलंय त्यांचं उत्तर एकदम करेक्ट आहे. तर पुढचा प्रश्न आहे की गांधीजींच्या नेतृत्वाखाली अहमदाबाद येथील कामगारांनी केव्हा लढा दिला? अहमदाबाद येथील कामगारांनी केव्हा लढा दिला? गांधीजींच्या नेतृत्वाखाली अहमदाबाद येथील कामगारांनी केव्हा लढा दिला हे तुमचा प्रश्न आहे. तर चला तर तुम्ही पटकन सगळ्यांनी आन्सर कमेंट करायचा आहे. एकदम पटकन म्हणजे पटकन आन्सर कमेंट करायचा आहे, कारण की मी जास्त वेळ घेऊ शकणार नाहीये. जास्त लेट झालं की अजून प्रॉब्लेम्स होतात, म्हणून मी पटापट घेत आहे. जास्त प्रश्न झाले पाहिजेत म्हणून मी पटापट तुमचे उत्तर घेत आहे. तर एकोणीसशे अठरा हे तुमचं याचं करेक्ट उत्तर असणार आहे. आता पहा, राष्ट्रीय आंदोलन दडपण्यासाठी ब्रिटिश सरकारने रिकामी जागा हा कायदा संमत केला. कोणता कायदा संमत केला? रोलट कायदा, माटफर्ड कायदा, मॉटफर्ड कायदा की मॉर्लोमिटो कायदा की एकोणीसशे पस्तीसचा कायदा? हा सांगायचा आहे तुम्हाला, पटकन उत्तर सांगायचं आहे माझ्यापेक्षाही पहिले आणि फास्ट तुम्ही आन्सर कमेंट करायचं आहे की राष्ट्रीय आंदोलन दडपण्यासाठी ब्रिटिश सरकारने कोणते काय काय कोणता कायदा संमत केला, हे तुमचं उत्तर तुम्हाला पटकन कमेंट करायचं आहे की रोलट कायदा हे तुमचं याचं उत्तर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रोलट कायदा सांगितलंय त्यांचं सगळ्यांचं बरोबर आहे. दहाव्या प्रश्नाचं उत्तर एक आहे, रौलट कायदा. पुढचा प्रश्न आहे, रौलट कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला गेला कारण. आता तुम्हाला हे सगळे ऑप्शन वाचायला लागणार आहेत. पहा, काळा कायदा म्हणून का ओळखण्यात आला तर या कायद्यान्वये स्वातंत्र्य चळवळ बंद पडण्यात आली. या कायद्यान्वये संशयित व्यक्तीला विना वॉरंट विना वॉरंट व विना चौकशी तुरुंगात टाकण्याचा अधिकार ब्रिटिश सरकारला प्राप्त झाला. या कायद्यान्वये शेतकऱ्यांवर अन्याय शेतसारा आकारण्यात आकारण्यात आला किंवा या कायद्यान्वये गिरणी कामगारांवर अनेक बंधने लादण्यात आली. असे तुम्हाला प्रश्न आहेत. तर पहा, तुम्ही पटकन सगळ्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा की अकराव्या प्रश्नाचं उत्तर काय आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, एकदम करेक्ट. या कायद्यान्वये संशयित व्यक्तीला विना वॉरंट किंवा विना चौकशी तुरुंगात टाकण्यात येण्यात अधिकार ब्रिटिश सरकारला प्राप्त झाला होता. असे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि असेच जर मजेदार प्रश्न तुम्हाला सोडवायचे असेल तर उद्या परत भेटूया माझ्या चॅनलवरती. आतासाठी सर्वांना गुड बाय. तर याच्या पुढचे प्रश्न मी उद्या कंटिन्यू करणार आहे. खूप लेट झाले त्याच्यामुळं आज मी इथे स्टॉप करत आहे. ओके, तर चला तर गुड नाईट एव्हरीवन. उद्या आपण परत घेऊया नवीन पद्धतीने नव्या तरे तऱ्हेने. ठीक आहे, चला तर गुड नाईट एव्हरीवन.